नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहे आता सोहम बांदेकर. सोहम, तुझं तारांगणमध्ये खूप स्वागत आणि आज मला तुला अभिनंदन करायचं आहे आणि तुझं अभिनंदन ह्याच्यासाठी की गेले अठरा दिवस, म्हणजे आषाढी होऊन आता दोन दिवस झालेत आणि तुम्ही अठरा दिवस आम्हाला जो काही आनंद दिला आहे, जो काही घरी बसून वारीचं दर्शन घडवलं आहे, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
बरोबर, बरोबर.
कारण चेहरा जरी आदेशजींचा दिसत असला तरी त्यामागची जी सगळी जी टीम होती ती तुझ्या मार्गदर्शनाखाली काम करत होती. तर मला पहिला प्रश्न तुला तेच विचारायचा आहे की काय तुझ्या मनात भावना, इतकं महत्त्वाची ही चॅलेंज होतं आणि ते खूप छान पद्धतीने तू पेललंस, पार पाडलंस आणि आज तुझं कौतुक होतंय सगळीकडे.
नाही, मला एवढंच सगळं वाटतं की आम्ही सगळेच माऊलींच्या मार्गदर्शनाखाली होतो.
बर.
आम्ही रोज जे काही नियोजत होतो, कधी कधी काही नियोजित पण नव्हतो.
हम्म.
गेल्यानंतर जे आम्हाला, आम्ही एवढंच ठरवलं की जे दाखवू ते सोनं आहे.
बर.
तुम्ही ज्या पावनभूमीत जाताय तिकडे तुम्ही कुठेही कॅमेरा लावलात, कोणाशीही बोललात की तुम्हाला सोनंच मिळणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातलं आपली एवढी जबाबदारी, आपली एवढीच नैतिक जबाबदारी आहे की जे दाखवू ते चांगलं दाखवू, प्रामाणिकपणे दाखवू.
हम्म. हम्म.
ह्यासाठी होत असताना युनिट धावपळ करत असताना मी माझी काही दोन तीन जणांची जी वेगळी टीम होती ती फक्त पुढचा जरा पट टप्पा आम्ही क्लिअर करत होतो.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण शूटिंगला तिकडे पडल्यानंतर ते जेवणार कुठे, ते जेवताना असताना मग नाश्ता कुठे, गाड्या कुठे लावून ठेवलेल्या आहेत, कारण वीस वीस किलोमीटर रस्ता पॅक असायचा.
हम्म. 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 बरोबर.
मग पटकन आता घे ह्या कामानिमित्ताने कुठेतरी बाबाचा आदेश सर झालं, बट त्याच्यात खूप गंमत होती, त्याच्यात खूप रिस्पेक्ट होता.
हम्म. हम्म.
आणि कधी प्रोडक्शननी सांगितलेले काही पॉईंट्स आणि कधी क्रिएटिव्ह टीमकडनं आलेले पॉईंट्स हे एवढे छान जुळले की त्याच्यात इव्हेंच्युअली मग अवघा रंग एकची झाला आणि तो एवढा सुंदर झाला की सुरुवातीचे आमचं शेड्यूल असं होतं की आम्ही अठरा दिवस पहिले शूटिंग केलं आणि पहिले तीन दिवस गेलो जिकडे आधी सगळं दर्शन आणि आम्ही करून घेतलं, कारण त्या टाईममध्ये आपल्या दर्शनामुळे लोकांना प्रॉब्लेम नको म्हणून जिकडे जेव्हा कमी गर्दी असेल तेव्हा आपण दर्शन करून घेऊ, नंतर मग जे काही आपण वारीत असताना जे काही आपले अनुभव आहेत ते आपण घेऊ.
हम्म. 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 बरोबर. हम्म. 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 हम्म.
त्या संदर्भाने एकवीस दिवसाचं आमचं शूटिंग, अनेक अनेक एक्सपिरियन्सेस, अनेक गोष्टी शिकता आल्या.
हम्म. हम्म. हम्म.
आई म्हणाली तू जाशील तेव्हा माणूस म्हणून, किंवा तू आता मुलगा आहेस पण माणूस म्हणून खूप शिकून येशील. पण मला असं खरंच वाटतं की माझं वैचारिक किंवा माणसांबद्दल समजण्याचं जे वय आहे ते अगदी दहा वर्षांनी वाढलं.
हम्म. हम्म.
कारण कोणाची काही अपेक्षा नसतानाही जेव्हा काही कृती केली जाते, आपण शहरात अरे ह्याने माझ्यासाठी हे केलं म्हणून मी ह्याला करेन, किंवा आपण कोणासाठी काही करतो कारण आपल्याला एक अपेक्षा असते, तिकडे काही नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
माऊली भूक लागलेली चेहऱ्यावर दिसते तर हातावर भाकरी देऊन निघून जातात, काही अपेक्षा नाही, ती कुठेतरी पुढे जाऊन काहीतरी होईल, हेच शिकता आलं. आणि शूटिंग खूप उत्तम झालं, सगळे सुखरूप परत आले, सगळ्यांचं कुठेही कोणाला काही प्रॉब्लेम नाही. हे माऊलींचीच कृपा आहे.
हम्म. बरोबर. फक्त मला आता एक आणखी एक महत्वाची गोष्ट सांग, जसं की स्टार प्रवाहाचे सतीश राजवाडे सर आहेत, त्यांनी त्यांच्या मनोगतात असं सांगितलं की फक्त दहा दिवस आमच्याकडे होते आणि दहा दिवसात आम्ही हे सगळं उभं केलं.
एक्झॅक्टली, बरोबर.
तर तुझ्याकडं ज्यावेळी आदेशजींकडून हा प्रस्ताव आला की सोहम आपल्याला हे करायचंय, कशा पद्धतीचं तुमचं नियोजन होतं? कुठले डिसिजन तुम्ही पटापट घेतलेत की चला आपण आता निघालेलो आहे वारीला?
नाही, खूप काही गंमत काय होती की हा शो नसता तरी बाबाने ठरवलेलं की तो वारी करणार, कारण त्याचं असं झालेलं की त्या त्याच्यासाठी पण तो एक मोठा गॅप होता आणि त्याला एक जरा बाहेर कुठेतरी पडायचं, त्याला जरा छान फिरायचं होतं, त्याने ठरवलेलं.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि सतीश सरांचा बाबांना फोन गेला, असं असं आपण करायचं आहे बघा.
बरोबर. म्हणजे हा योग आहे महत्वाचा. <laughs>
आणि सतीश सरांचा बाबाला फोन केला, बाबांनी मला आणि आईला बोलवून सांगितलं की असं असं करायचं आणि त्यां-, त्यांची जी अपेक्षा आहे की एंटरटेनमेंटनेच ते करावं.
हम्म. हम्म.
म्हणजे एंटरटेनमेंटचं कसं की आई निर्माती, मी एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि बाबा असल्यामुळे ते तिघांचंही ते तसं नाव.
बर. हो. हो. हम्म.
ह्या निमित्ताने अक्कलकोटला जाता आलं, ते तर पुढचंच झालं.
हम्म. हम्म.
बट इनिशियल प्लॅनिंग आम्हाला कळलं की आपल्याला बारा दिवसात करायचं आहे, म्हणून आम्ही पहिली गोष्ट एक शूटिंगवाली टीम क्रिएट केली.
बर. हम्म. हम्म.
बॅकएंडवाली नाही, जी ऑन फ्लोअर असेल, जे कॅमेरामॅन, मग ते त्याच्या विश्वासातलीच त्यांनी कॅमेरा टीम एकत्र केली.
बर. हम्म. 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 हम्म.
साऊंडवाले तसे आम्ही पटकन एक टीम तयार केली.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट आमचं ठरलं की आज ठरलं आम्ही उद्या, म्हणजे आम्ही जेव्हा मला बाबांनी सांगितलं तशा पुढच्या दिवशी मी माझा एक जो मित्र आहे तो माझ्या प्रोडक्शन करतो, रोहन नावाचा, आम्ही गाडीत बसून आम्ही पहिले निघालो पंढरपूरला, कारण हॉटेल मिळत नाही.
हम्म. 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 ओके. बर. हो, बरोबर. हम्म.
आम्ही जाऊन तीस लोकांचं, असं नाही की आम्ही तीन चार जणांचेच आहे, आम्हाला चौदा पंधरा हॉटेल लागले होते.
हम्म. हम्म. बरोबर.
प्रत्येक जात जात टप्प्यात टप्प्यात खूप माणसांनी आम्हाला मदत केली, आसरा दिला, इथे थांबा, इथे जेवण चांगलं मिळेल, हे खूप आपुलकीने सांगितलं, असे हॉटेल मिळाले.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यावरच झूम कॉल सुरू होता. मी जेजुरीत नेमकी मी थांबलेलो होतो, झूम कॉल सुरू होता. मी बोललो बघा काय निमित्त आहे एवढं छान, जे आम्हाला एडिट सेटअप हा जेजुरीत लागला.
हम्म. बर.
चिप कितीही पांडुरंगाचं दर्शन काही घेतलं तरी
ओके, म्हणजे तुमचं शूटिंग कुठेही झालं तर एडिट जेजुरीत होत होतं.
जेजुरीत व्हायचं. म्हणजे आम्ही जेव्हा आळंदीत होतो तेव्हा हे दोन मुलं स्कूटरवरनं जेजुरीत जायची.
बर. हा. बर.
जेजुरीत आपण लोकल लेवलवर तीनशे एम बी पी एस अशी एक रूम घेऊन ठेवलेली, जिकडनं अपलिंक व्हायचं, जे मुंबईला यायचं आणि जिकडनं एडिटिंग एडिट करायची.
हम्म. म्हणजे तुम्ही लोकेशनही असं निवडलं की जेजुरी हे खूप महत्वाची जागा आहे आपल्या.
आणि बाकी ना पंढरपुरात कुठे झालं, कारण आम्ही खूप ट्राय केलं, आम्ही पुण्यात पण ट्राय केलं.
हम्म.
खरं तर पुण्यात खूप सोपं होतं हाय स्पीड इंटरनेट मिळणं, कुठे नाही मिळालं, बरोबर जेजुरीत मिळालं.
बर. हो. हो. जेजुरीत मिळालं. बर.
आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहत होतो तिकडच्याच काही व्यक्तीने आम्हाला खूप मदत केली.
हा.
त्यांनी एक रूम आम्हाला दिली की पंचवीस दिवस तुम्ही रूम वापरा, मी हायस्पीड इंटरनेट देतो, मी तुम्हाला इन्व्हर्टर बॅकअप देतो आणि त्या व्यतिरिक्त एक छोटा तुम्हाला स्टार्टअपसाठी म्हणे देतो की तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार.
बर. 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 ओके.
तर आम्ही आज दिसलो, पण असे खूप लोक जिने आम्हाला हा हातभार दिलेला आहे.
हम्म. हम्म.
हे सगळं प्लॅनिंग होत गेलं, हे माऊलींच्या कृपेने होत गेलं.
बर.
खूप लोकांनी पटकन हॉटेलची रूम ओके देऊन टाकली. अरे स्टार प्रवाह, अरे आदेश बांदेकर बिंदास द्या, बोलो काही ॲडव्हान्स नाही, वारीत येत आहे, वारी होऊन झाल्यावर आम्ही तुम्ही काय आम्हाला केलं तरी चालेल, आपल्याला ते पटत नाही, आपण त्यांचं वेळेत केलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण ही जे कोऑपरेशन होतं जे माणसांचं की या तुम्ही करा बिंदा शूट, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
पोलीस प्रशासन, आम्ही जाऊन लेटर घेऊन गेलेलो, ते म्हणाले काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही रीतसर सगळं करताय, आम्ही सगळे तुम्हाला कॉपरेशन करायला तयार आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण खूप अनेक जिल्हे होते, आम्हाला अनेक पट्ट्यातून, पुणं पुणं ग्रामीण, सोलापूर ग्रामीण, मध्येच एक हे वेगळं लाग सातारा ग्रामीण लागतं, मध्येच एक पॅच तिकडे सातारा ग्रामीण पण लागतं, जे आम्हाला खूप लेट कळलं, पण लगेच साहेबांशी बोलून ते कॉपरेशन म्हणून असं मला प्रोडक्शन लेवलवर खूप गोष्टी शिकता आल्या, पण त्यापेक्षा माणूस म्हणून खूप शिकता आलं.
बरोबर. हम्म. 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 बरोबर. ओके. बरोबर. हम्म. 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 बरोबर. आणि बाबांचे किती चाहते हे तर तुला माहितीच आहे, आजवर तू ते लहानपणापासून अनुभवतोय, पण ह्या वारीत तुला आणखी त्याची प्रचिती आली असेल ना?
नाही, अगदीच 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 नाही, अगदीच अगदीच. घरच्यासारखं बाबाला कुठेही वागवलं जातं.
हा.
वारीत तर अजूनही म्हणजे घाम पुसलेला काही आजी आहेत, बोलत असताना बाबा अँकरलिंग करत होता आणि घाम कपाळावर दिसल्यावर त्याने साडीने घाम पुसलाय.
बर. हम्म. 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 ओ, बर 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 बर.
बस बसले का दमलेला वाटतोयस किंवा पटकन एक असा शूटिंगचा हे प्रस्ताव होता की काय करतात, ट्रक असतो, हे ट्रकच्या खाली जेवायला बसतात कारण ऊन खूप असतं.
म्हणजे हम्म. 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 हो हो, बरोबर.
तर बाबाला असं दिसलं की अरे किती छान आहे, म्हणून बाबा खाली गेला, त्यांनी छान गप्पा मारल्या, नमस्कार, छान ओवी आणि सगळं झालं आणि उठायला लागला.
हम्म. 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 हम्म.
तेवढं दोन आज्याच्या मागे होतं, त्यांनी फक्त डोक्यावर हात ठेवला की लेका लागायला नको.
हो, बर बर. हम्म.
ह्याच्यापेक्षा बा म्हणतो काय हवंय, हेच प्रेम आहे.
आणखी काय हवं? आणि ते तुलाही मिळालं आणि त्यांचा मुलगा म्हणून तिथं.
मी खूपदा असं होत होतं की मी शूटिंगच्या एक्झॅक्ट लोकेशन जरा लांब होतो, कारण मी पुढची प्लॅनिंग करत होतो, पण मला इंडिव्हिज्युअली पण एवढं प्रेम मिळालं.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यांना खरंच माहीत नाही मी कोण, कुठचा, काय.
हम्म.
तिकडे मायाच खूप आहे. आयुष्यात एकदा तरी माणसांनी वारी का करावी, की निस्वार्थ प्रेम कसं करावं हे तुम्हाला कळतं.
हम्म. बर. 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 आणि तू आणि आदेशजी वारीत होतात, पण सुचित्राजी मुंबईत होत्या, तर त्यांचा कसा संपर्क होता, त्या कशा लक्ष ठेवून होत्या? कारण त्या जरी शरीराने मुंबईत असल्या तरी त्या मनाने तुमच्या दोघांबरोबरच असतील.
शंभर टक्के अगदीच. नाही, दर रात्रीचा एक फोन, बाबाला सांगणं की सोमची काळजी घे आणि मला सांगणं बाबाची काळजी घे, हे हे एवढं उत्तम होतं.
<laughs> बरोबर बरोबर. हा, दोन ऑब्व्हियस क्वेश्चन रोजचे.
हे सगळं करत हो. आणि नीट छान जे आराम करा, काळजी घ्या.
हा, काळजी घे. हम्म.
शूटिंग करताना तुम्ही बेभान होतात होतात, तुम्ही काय सांगायची गरज नाही, पण जेव्हा आराम कराल तेव्हा तो नीट आराम करा.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
जेवणाचं काही पथ्य पाळा.
हम्म.
इथनं काही डगेला डॉक्टरांनी सांगितलं की काही पनीर अवॉइड करा, तुम्हाला कधी काही जड होऊ शकतं.
हम्म.
बट हे सगळं होत असतानाही आईचा एक रोजचा फोन, एक दुपारनंतरचा फोन, हीच ऊर्जा आहे.
हम्म. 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 हम्म.
आई रोज एक फोन करायची, एवढं छान वाटायचं, कारण आम्ही किती नाही म्हटलं तरी घराबाहेर होतो, पण ते किती नाही म्हटलं तरी घरासारखंच वाटत होतं. म्हणून उत्तम झाली वारी.
आणि अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून अठरा दिवसांनी ज्यावेळी पांडुरंगाच्या पायी गेलात तुम्ही, पांडुरंगाचं दर्शन घेतलं, ती अनुभूती काय होती त्याच्याबद्दलही सांग.
आम्ही आषाढीच्या बरोबर एक दिवसाआधी तिकडे गेलो, कारण चित्रीकरणासाठी आम्हाला आषाढीचं एक दिवस आधी शूटिंग करायचं होतं.
बर. हम्म.
काही दिवसांआधीच दर्शन ह्यांनी बंद केलेलं, म्हणून आम्ही पहिले तीन दिवस जे गेले होते तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली आणि पांडुरंगाचं दर्शन असं आम्ही आधी करून घेतलेलं.
हम्म. हम्म. बर. हम्म.
त्या दिवशी जेव्हा कळसाचं दर्शन झालं ना, त्याच्यासारखी मी सांगतो मुवमेंट नाही.
हम्म. हम्म.
ह्यासाठी केला होता अट्टहास आपण जे म्हणतो ते जेव्हा समोर दिसतं तेव्हा खूप गोष्टी तुम्हाला टेकओव्हर करतात. तुम्ही किती कंपोज्ड असाल तरी तुमचा तो इमोशन बाहेर येतो, तुम्ही तुमच्यातला तो माणूस, त्याच्यातला हळवेपणा बाहेर येतो. तो कळस बघितल्यावर तेच आनंद, तो तेवढाच आनंद, कारण एवढं सगळं पल्ले गाठत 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 आम्ही आलेलो, आमचीही वारी झालेली. त्याच्यासारखं खरंच अनुभव नाही. म्हणून बोलतो कधीतरी वारी करा. एक टप्पा, तुम्हाला अख्खी वारी जमत नसेल, एक टप्पा ठरवा, तेवढा चाला, तुमचं लाईफ शंभर टक्के बदलून जाईल.
बरोबर. एक शेवटचाच प्रश्न, एक यशस्वी निर्माता म्हणून तू सध्या पुढे येतोयस, तुमच्या ब- बॅनरच्या दोन तीन सिरियल खूप गाजतायत वेगवेगळ्या चॅनलवर, पण मला तुला प्रश्न थोडा वेगळा विचारायचा आहे. म्हणजे कमर्शियल यश तर मिळतंच चांगलं काम केलं की, पण हा प्रोजेक्ट असा होता की इथं कमर्शियल नव्हतं, इथं वेगळा भाव होता, पण त्याच्यात तू उतरलास, पूर्ण सर्वस्व दिलंस आणि आज तुला जो काही अनुभव आलाय तो तुला एनरिचिंग आहे.
नाही, बरोबर, कधीच नाही. तो मी पैशात शंभर टक्के. म्हणून हा शो कर करायचा आहे, त्याच्यात कुठे कमर्शियलचं काही अडलं नाही, म्हणजे त्याच्यात तर काही बोलणंच नाही झालं.
हम्म.
हा करायचा आहे, हा कसा करायचा ह्याचं कारण ही खूप मोठी जबाबदारी होती, ती आपण शंभर टक्के केली तर त्याची वाहवा आहे.
बरोबर.
पण एवढी मोठी गोष्ट आहे त्याच्यात आपली काही नको असावी. मला असं वाटतं आम्ही बत्तीस जणांचं युनिट होतो, बत्तीस जण आणि पाच इनोवाचे पाच ड्रायव्हर, त्यांनी पण खूप गोष्ट आम्हाला मदत केली, कारण ते अशा गाडींवर जागेवर गाडी लावायची तिकडे दोन दोन तास ते अडकून राहायचे, पण ते बरोबर येऊन आम्हाला गाठायचे.
हम्म. हम्म.
तर छत्तीस लोकांची शंभर टक्के एफर्ट्स आणि जेन्युइन एफर्ट्समुळे हे सगळं झालेलं आहे.
हम्म.
म्हणून ह्याच्यात काय उत्पन्न काय कुठे हा ॲस्पेक्टच नव्हता.
बरोबर.
लोकांपर्यंत छान पोचलं पाहिजे, सगळ्यांनी तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि हे काम केलं जेव्हा आपण घरी येतो आपल्याला एक समाधान वाटलं पाहिजे.
हम्म. हम्म.
हे तीन मुद्द्यांवर आम्ही हा शो केला.
हम्म.
ह्या तीन मुद्द्यांवर हे जेव्हा घडलं तेव्हा घरी येऊन सगळ्यांचं तसं झालं की अरे आपण हे काय केलं, हे घडलंय. ते घडण्याचीच गंमत पांडुरंगाची आहे आणि ते घडलं
घरी आल्यावर सुचित्राजींची पहिली रिॲक्शन काय होती तुम्हाला दोघांना घरात घेताना?
नाही. कारण आम्ही फोनवर खूपदा बोलत होतो की आज मी काय अनुभवलं, काय हे सगळं झालं.
बर. हा.
आई तर मिस करतच होती, पण आल्यावर तिला आम्ही पहाटे साडेपाचला आलो, एकदम सकाळी आले असल्यामुळे आई तर झोपलेली.
हम्म.
मी सकाळी उठल्या उठल्या आई भेटली तर आईसाठी ते किती नाही म्हटलं तरी नवरा एका वयात जाऊन आलेला असल्याचा फील वेगळा होता, पण मुलगा वडिलांना घेऊन जेव्हा वारी करून आलाय आणि ती एवढी छान सक्सेसफुली झाली आहे, सुखरूपपणे आली आहेत परत, तर ती जरा खूप इमोशनल होती.
हम्म. बरोबर. मुलगा.
बट तिला हे झालं की हेच आता म्हणजे खरं तर तिला अजूनही ते बाळच वाटत होतं,
मुलगा मोठा झाला <laughs> खऱ्या अर्थाने.
तो तो तिला एक फील आला आणि खूप गोड रिॲक्शन होती तिची.
हा. ओके.
आणि तिने फक्त काही बोलली नाही ती, कारण ती स्वतः ओव्हरवेल्म्ड खूप होती, पण तिने पण ते खूप अनुभवलं ते आणि तिने बोलले की बस हेच ह्या दिवसाचीच आठवण थांबलेली मी, पण तू बाबाला घेऊन आलायस, असं नाही की तू वेगळा आलायस, काही नाही, तू बरोबर बाबाला बाबाला वारीत घेऊन गेलास आणि तू बरोबर सुखरूपणे बाबाला घेऊन आलायस, त्या निमित्ताने तुझी सगळी वारी घडली आहे.
हा. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यापेक्षा आम्ही काय नाही बोलू शकत. आणि फक्त
अगदी. मला काय वाटतं सोहम, म्हणजे मलाही आज एवढा आनंद झालाय कारण मी तुला खूप लहान असल्यापासून बघतोय आणि तुझ्या सगळ्या प्रगतीचे स्टेप्स मी बघतो.
अरे
त्यामुळं मला आज तू वारीसारख्या एखाद्या कार्यक्रमात तू सहभागी होणं, ती जबाबदारी पेलणं, ती सक्सेसफुली करून दाखवणं आणि आज इतकं प्रेस कॉन्फरन्समध्ये कॉन्फिडेंटली मीडियाला सामोरं जाणं, मला खूप आनंद झाला.
Thank you काका.
त्यामुळं आपण अशाच गप्पा मारत राहू, तू असेच चांगले कार्यक्रम करत जा आणि आपण आपल्या प्रेक्षकांसमोर तुझं काम पोचवत जाऊ.
शंभर टक्के काका. खूप धन्यवाद.
तुला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप धन्यवाद काका.
धन्यवाद.